श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आजची रेसिपी आहे ड्रायफ्रूटचे लाडू. बघा असे बनवले, ह्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग एक तुम्हाला लाडू फोडून दाखवते, बघा कसे झाले. बघा एकदम सॉफ्ट. याचं काय काय साहित्य लागतं ते सांगते. चला तर मग करूया आपण. बघू शकता सगळं एकदम मऊ झालं. तर श्री स्वामी समर्थ. आज बनवायचे खोबऱ्याचे ड्रायफ्रूटचे लाडू. एक वाटी बदाम, एक वाटी काजू, पन्नास ग्राम डिंक, पिस्ता, खारीक पावशेर, हे खोबरं पावशेर आणि तूप चितळेचं पावशेर. म्हणजे ला एवढं लागणार नाही, लागेल तसं टाकायचं. बघा आता तयारी करू आपण, भाजून घेऊ सगळं. हे खोबरं हे किसून घेतलेलं आहे सगळं, याची पावडर करून घेतली. आता एक सगळं तुपात भाजून घ्यायचं. आपण गॅस पेटवून घेऊ पहिलं. यात आता थोडं तूप टाकू, थोडं थोडं टाकून भाजून घ्यायचं. ब्राऊन होईपर्यंत भाजायचं, करपू द्यायचं नाही. लागेल तसं तूप टाकायचं. बऱ्यापैकी आता भाजून झाले, आता काढते. आता खारीक भाजून घेऊ.
मंद आचेवरच भाजून घ्यायचं. बघा खोबऱ्याचं किस असं भाजलं. आता काजू भाजून घ्यायचं. हे पण सगळं तुपात भाजायचं, बघू शकता. अजून थोडं तूप टाकते. अजून थोडं तूप टाकलं. आता परतून ब्राऊन होईपर्यंत भाजायचं. बघा ब्राऊन होत आहेत आता. भाजले, काढून घेते. आता बदाम भाज, तूप टाकलं होतं, आता भाजून घेते हलकं. ते पण झाले भाजून, आता काढते. आता पिस्ता भाजून घेते. तर डिंक तळून घेते. थोडं याला तळायला वेळ लागतो. डिंक पण झाले भाजून. आता साखर दळून घेते मिक्सरला दोन वाटी. या वाटीन दोन वाटी साखर घेते, लागल तेवढी घालता येईल. सगळे ड्रायफ्रूट वाटून घेते मिक्सरमध्ये काढून, बारीक वाटून घेते. असं बारीक वाटून घेतले. आता काढून घेऊन तर खोबरं वाटून घेते, किसू भाजलेलं. डिंक तळलेलं आता भाजून वाटून घेते. बघा सगळं वाटून झालं आता असं. आता यात साखर मिक्स करूया, थोडी थोडी लागेल तशी घ्यायची. पूर्ण मिक्स करून पूर्ण साखर मिक्स करून घेतले. नाही वळवलं तर थोडं मिक्सरमधून काढून घ्यायचं परत, एकच असं फेर लाडू वळायला यासारखे असे वळून घ्यायचे लाडू, गोल गोल गोल
भला कौन मुझे शादी के लायक समझेगा?
असे सगळे बांधून घेते आणि दाखवते. एक लाडू. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. ड्रायफ्रूटचे लाडू आहेत.